ढोबळ डिमांड केली होती. सरासरी आपण दहा पंधरा लाख रुपये प्रत्येक ओपन स्पेस करता मागितले. मागच्या काळात पंधरा वीस पंचवीस कोटी रुपये मला वाटतं ओपन स्पेस करता आले. सगळ्या ओपन स्पेस मध्ये आपण कुठे दहा कुठे पंधरा लाख रुपये टाकले. जिथे छोटी ओपन स्पेस आहे तिचं काम कंप्लीट हजार स्क्वेअर फूटची ओपन स्पेस असेल तर ते काम आपण पूर्णत्वास नेऊ शकलो नाही. म्हणून काय झालं की बाजूला फक्त जॉगिंग ट्रॅक सारखं होतं, मध्ये जशीच तशी जागा राहिली. आता पावसाळ्यात तिथं स्टेज आहे, बैठक व्यवस्था आहे, जॉगिंग ट्रॅक सारखं किंवा झाडं लावायच्या व्यवस्था आहे, पण मध्ये जागा ब्लॉक नसल्यामुळे सगळे झाडं झुडपं पावसाळ्यात उगवले. आत्ता आपण हे जेवढेही ओपन स्पेस रिकामे होते याच्यासाठी पंधरा करोड रुपये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मंजूर केले. त्याचा जी आर आज रात्री, म्हणजे आज ईद असल्यामुळे सुट्टी आहे, उद्या गुरुवार आहे, उद्याच्या दिवशी तो जी आर तुमच्या मी व्हॉट्सअपला किंवा वर्तमानपत्रांना देईल, कारण त्या पंधरा कोटी रुपयाकरता काही प्रेस घेण्यात मला काही महत्व वाटत नाही. कारण ते आता सवय अशी झाली, मुख्यमंत्री महोदय आल्यापासून, शिंदे साहेब आल्यापासून किंवा युतीचं सरकार आला आल्यापासून आपण ते पन्नास खोक्यातच बोलतो. त्याच्यामध्ये ते आता आठवण सगळ्यांना पडली आहे. त्याच्यामुळे शंभर कोटी पन्नास कोटी अशाच पद्धतीचे विकास कामं आपण या ठिकाणी घेतोय. आणि म्हणून आता जी काही आतापर्यंत विरोधक काहीतरी वेगवेगळे, आता इलेक्शन आलंय, इलेक्शन आलं, ज्यांनी पाच वर्ष प्रभागाचं तोंड पाहिलं नाही ते आता नगरपालिका.